नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात गुरुवार दिनांक 31 जानेवारी 2019 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेसचे परिवर्तन यात्रा आज करमाळ्यात दाखल झाली. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, रोहित पवार या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी शहरात हजेरी लावली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रांतिक सदस्या रश्मी बागल, विलासराव घुमरे, मकाईचे अध्यक्ष दिग्विजय बागल, सतीश नीळ, सुभाष गुळवे, शिवाजी बंडगर, चिंतामणी जगताप, संतोष वारे, अभिषेक आव्हाड, साधना खरात, प्राध्यापक लक्ष्मण राख यांनी या परिवर्तन यात्रेचे स्वागत केले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे, उमेश पाटील, विजयराव कोलते आदींची उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी माजी आमदार श्यामलताई बागल यांच्या निवासस्थान आवारात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसाठी संवाद साधला. तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. पक्षाचे पदाधिकारी कशा प्रकारे काम करतात हे जाणून घेतले. तसेच ढोबळ अंदाज व्यक्त करणे टाळून वस्तुनिष्ठपणे कामकाज करण्याचा सल्ला त्यांनी दिला. या प्रसंगी बागल समर्थक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीतील गटबाजीचा त्रास होत असल्याची तक्रार नोंदविली. त्यावर त्यापुढे पक्षांतर्गत गटबाजी राहणार नाही. पवार साहेबांचे विचार सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचे काम योग्य प्रकारे करत राहा, बाकी काय आहे ते आम्ही पाहून घेऊ, असे उत्तर पाटील यांनी दिले. याशिवाय आगामी निवडणुकांच्या दृष्टीने तयारी सुरू असताना गाव पातळीवर कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांची फळी आणि त्यांचे प्रामाणिक योगदान सर्वाधिक महत्त्वाचे आहे, याचा विचार करत नियोजन आखून कामाला लागा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे शहरात आल्यावर जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या वतीने मुंडे यांनी मागणीचे निवेदन देण्यात आले. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी पाठपुरावा करण्याची मागणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या निवेदनाद्वारे केली. या प्रसंगी राष्ट्रवादीच्या प्रांतिक सदस्या रश्मी बागल, संतोष वारे, चंद्रहास निमगिरे, सतीश नीळ, अभिषेक आव्हाड तसेच संघटनेचे अरुण चौगुले, बाळासाहेब शिंदे, तात्या जाधव, पोपट पाटील, धनंजय दिरंगे आदींसह संघटनेचे सदस्य उपस्थित होते. राष्ट्रवादीची परिवर्तन यात्रा करमाळा येथून अहमदनगर जिल्ह्यातील कर्जतकडे निघाली असता रावगाव येथे नागरिकांनी या यात्रेचे स्वागत केले. नागरिकांमध्ये उत्साह दिसून आला. या प्रसंगी महिलांचीही मोठी उपस्थिती होती.
भारत सरकारच्या युवा कार्यक्रमाअंतर्गत केम येथील राजाभाऊ तळेकर विद्यालय येथे नेहरू युवा केंद्र सोलापूर अंतर्गत नेहरू युवा मंडळ वडशिवणे व राजाभाऊ तळेकर विद्यालय यांच्या वतीने तालुकास्तरीय स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, बेसबॉल व वैयक्तिक स्पर्धांचा समावेश होता. सदर स्पर्धांची सुरुवात पत्रकार शीतलकुमार मोटे यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य अनिरुद्ध कांबळे, माजी सरपंच अजित तळेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक महावीर तळेकर, महेश तळेकर, सरपंच आकाश भोसले, उपसरपंच नागनाथ तळेकर, नेहरू युवा मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर राऊत उपस्थित होते. भारत सरकारच्या नेहरू युवा केंद्रामार्फत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा राबवून ग्रामीण भागात खेळाडू घडविणे हाच उद्देश आहे, असे नेहरू युवा मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर राऊत यांनी सांगितले. यावेळी विजेत्या संघास नेहरू युवा केंद्राच्या वतीने सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमासाठी राजाभाऊ तळेकर विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज तळेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. पंच म्हणून BR Deshmukh, BV Londhe, SR Kale, BB Sonawane, AM Londhe, AMP Dalvi, Shripad Dalvi, Shrikant Jadhav व सय्यद सर यांनी काम पाहिले. करमाळा नगर परिषदेत 35 वर्षे सेवा बजावणारे नंदू कोरपे हे सेवानिवृत्त झाले आहेत. सेवानिवृत्ती निमित्ताने नगर परिषदेतील अधिकारी व कर्मचारी तसेच त्यांच्या मित्रपरिवाराकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. नगराध्यक्ष वैभवराजे जगताप, उपनगराध्यक्ष अहमद कुरेशी, मुख्याधिकारी वीणा पवार यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. CA अर्थातच चार्टर्ड अकाउंट्स परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून या परीक्षेत तालुक्यातील जेऊर येथील दिव्या सुनील कुमार मंडलेचा हिने यश संपादन केले आहे. दिव्या मंडलेचा हिचे प्राथमिक शिक्षण जेऊर येथील भारत हायस्कूलमध्ये झाले असून 11वी, 12वी आणि बीकॉमचे शिक्षण पुण्यातील BMC कॉलेजमध्ये झाले आहे. या यशाबद्दल तिचे कौतुक होत आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.